खरं हो, मला माहिती पडलं की तुझ्या भाऊ आर्मीत लागला म्हणे.
लागला होता तो, पण काहीतरी प्रॉब्लेम झाला त्याले.
खरं भाऊ, तुझं पंधरा दिवस तिकडे राहिला आणि घरी कस काय आला मग?
जाऊ दे हो, मेडिकल मध्ये काढला, जाऊ दे, सांगायची गोष्ट नाही.
का हो, सांगायची गोष्ट नाही म्हणजे मेडिकलचा कोणता पॉईंट आहे असा नेमका?
जाऊ द्या, तुले काय सांगा, तुले कोण सांगले?
मला गावात त्या शेल्यावर माहित पडलं की म्हण की म्हणे की म्हणे भाऊ डायरेक्ट घरी आला म्हणे, आर्मीत लागेल असल्यावर कस काय घरी आला?
अरे गा ते अरे गावले बांदर गाव आहे.
कस काय?
त्याले दोन पॉइंट भेटले मेडिकलचे,
कोणते रे भाऊ?
एक डोळ्याचा आणि एक कानाचा.
अरे बापरे, असं आहे का?
हा, डोळ्याचा काय भेटलं तुला ते माहित पडलं असेल गावाकडून.
नेमका डोळ्याचा कोणता प्रॉब्लेम येतो, नेमका कोणता पॉइंट आहे?
डोळ्याचा प्रॉब्लेम तुला आज सांगीन.
तुला तुला माहित नाही का रे भाऊ?
कोणता रे भाऊ?
त्याचा डोळ्या बकरीचा डोळा बसवेल त्याले.
का रे मग त्या बकरीच्या डोळ्याने यायला दिसतं का?
अरे रात्री दिसत त्या बकरीच्या डोळ्याले आणि दुसऱ्या डोळ्यानं दिवसा दिसत.
अच्छा व्हायला, असं आहे का?
आणि ते नेमकं कानाचा बी पॉइंट आहे त्याला अजून एक
तो कानाचा पॉइंट कोणता आहे रे नेमका?
कानाचा पॉइंट हा जायला त्यासोबत मेडिकलले तुला
अरे तो
अरे आम्ही जायला होते आम्ही जायला होते मेडिकलले.
सागर भाई सांगू शकतो.
हा हा,
मग आम्ही रूम करली, मग आम्ही झोपले तरी.
बरोबर.
मग त्या रूममध्ये आवळाले उंदरं होते,
बापरे,
आवळाले उंदरं होते.
हा,
ते उंदीराच्या कानात घुसला आणि कानाचा पडदाच घेऊन गेला डायरेक्ट.
डायरेक्ट कानात घुसून?
कानात घुसून डायरेक्ट.
काय मी सांगू राहिलो रे अरे.
अरे काय फेकतो तू
तुला मजा वाटत असेल, इकडून हवा मार, इकडून हवा निघून जाते कानातली हवा.
कानात? बापरे.
हा मार पाय
हवा
बर बर
बघू,
मारून पाय
बर, थांब थोडी हवा मारून पाहतो बरं.
तिकून हात ठेवा ना.
राम रे बाप.
अरे.
तू टिकून फूक म्हणजे मी सांगेन, अरे बोई कोण हवा होईल ते.
म्हणून काढला त्याला मेडिकल मधून.
बस.